भारत देश विविध रंगांचा, विविध ढगांचा आणि विविध जपणाऱ्या एकात्मतेचा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकीतर्फे भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय RB. Kursunge, मुख्याध्यापक तथा सर्व विद्यार्थी व शिक्षकवृंद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी.
मी राजेश भागवत कुरसुंगे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी, पंचायत समिती सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. 15 ऑगस्ट निमित्त माझ्याकडून व माझ्या शाळेकडून सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.